आ मी जी कविता सादर करणार आहे, माझं नाव आहे नमाई सुभाष नाईक. नमाईमध्येच आई आली आणि आईच्या कविता इथे जेव्हा बघितल्यानंतर मलाही असं वाटतं की आजचं माझं जे एक पान आहे इथे ते आईच्याच जीवन प्रवासावर आहे. थोडंसं सांगतो कारण कवितेला मजा येईल ऐकायला. ही जी आई आहे, मार्तंड भैरव आणि बानुबाई, ज्यावेळी दोघांचा विवाह झाला, बानुबाई तिच्या संसारात त्यांच्या रमली आणि त्यानंतर इथे आई आणि वडिलांच्या माहेरी तिची कमी भासायला लागली. पावलं पावली आई तिची आठवण काढून मार्तंड भैरवांना कुठेतरी जोगवा मागवत होती की पोरीला कधीतरी एक दिवस पाठवून द्या. आईचं मन आहे, कारण तिच्या मनामध्ये बरीच पानं आहेत, भले ते पिकलेलं पान असेल पण मनातली पानं मात्र तिची हिरवीच असतात. तेव्हा मी तुझा मागेन मी जोगवा ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कविता गेली आहे. आ भैरवा भैरवा तुझा मागेन जोगवा, थोड्या दिसासाठी पाठवा. पोर नाही आली खरा, पोर नाही आली खरा, पाठवते सांगावा, तिला पाठवते सांगावा. भैरवा भैरवा तुझा मागेन जोगवा, दोन दिसासाठी पाठवा. ओवळवा सावळवा दोन खिलारांच्या जोडी, संग बाप जोत तो या कुळवा. पाळा मंदी बीज सारी, नात्यावानी जुळवार, नात्यावानी जुळवा. लखोबा सखोबा मन बानुवानी रुळवार, बानुवानी रुळवा, तिले आठवणी कळवा. पोर नाही आली खरा, पाठवते सांगावा, तिला पाठवते सांगावा. फिरवा फिरवा मोठ गर गर फिरवा, मोठ गर गर फिरवा. पाटावानी पाणी आलं, शेत मोत्यावानी फुलवार, मोत्यावानी फुलवा. धरती ल्याली नवतीचा शालू, धरती ल्याली नवतीचा शालू, सये रंगतीचा हिरवा, रंगतीचा हिरवा. पोर नाही आली घरा पाठवते सांगावा र, पाठवते सांगावा. राघवा राघवा दे रे सात तिच्या संसारा, कधी धरेल ती रुसवा, धरील ती रुसवा. सुनसान जिण तीच घेरे तिच्या कुसवा रे, घेरे तुझ्या कुसवा. भोळी र भाबडी दिस येतील सुगीचे, तिले पिरमने वागवा, तिले पिरमने वागवा. भैरवा भैरवा तुझा मागेन जोगवा, तिले पिरमने वागवा. एवढं करून जेव्हा बानुबाई आलीच नाही, तिच्या संसारातल्या ज्या काही गोष्टी होत्या आईला माहीत होत्या, त्या कारणाने एवढं काही आईने मनावर घेतलं नाही. आणि त्यानंतर तिने स्वतःच्याच मनाची समजूत काढल्यानंतर ती काय बोलते बघूया. भैरवा भैरवा नको पाठवू पुरावा, मले दुरावान भासवा, मले दुरावान भासवा. सवतीचा शाप ताप पोरीशी नसावा देवा, पोरीशी नसावा. पुनवशी राती संग धागा बांधून उरावा, पोरी बांधून उरावा, दिस कधी न सरावा. भैरवा भैरवा तुझा मागेन जोगवा, तुझा मागेन जोगवा, तुझा मागेन जोगवा, तुझा मागेन.